सर्वच क्षेत्रात सेवाभावी वृत्तीने काम करणारी पिढी निर्माण होणे गरजेचे, हर्षकुमार निकम. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सर्व शासकीय संस्था, निमशासकीय तसेच विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिर, महामॅरेथॉन स्पर्धा तसेच वृक्षारोपण हा कार्यक्रम निश्चितच समाजासाठी प्रेरणादायी असून संयोजकांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामागे निस्वार्थीपणाचा भाव दिसून येत आहे आणि अशी सेवाभावी वृत्तीने काम करीत असणारी पिढी सर्वच क्षेत्रामध्ये निर्माण होणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र शासनाच्या विक्रीकर विभागाचे अप्पर आयुक्त हर्षकुमार निकम यांनी केले. शासकीय, निमशासकीय, विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या महामॅरेथॉन स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रमात हर्षकुमार निकम बोलत होते. यावेळी विक्रीकर विभागाच्या जॉईंट कमिशनर सौ वृषाली निकम, मुधोजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य येवले सर, महात्मा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष दादासाहेब चोरमले, प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब कांबळे, फलटण बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बापूराव सरक, मेडिकल असोसिएशनचे विजय जाधव इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे हर्षकुमार निकम म्हणाले की जीवनामध्ये आपणाला काहीतरी वेगळे करावायचे असेल तर त्यासाठी आपणामध्ये एक वेगळी उर्मी, त्याचबरोबर जिद्द पाहिजे. यासाठी प्रत्येकाने आपल्यातला स्पार्क ओळखून त्यावर काम करणे गरजेचे असून आपणाला एखादे उद्दिष्ट गाठावयाचे असेल तर झोपताना, उठताना व चालताना ते उद्दिष्ट बरोबर घेऊन जगले पाहिजे. त्यासाठी नेहमी आपण दुसऱ्याची तुलना न करता स्वतःचीच स्पर्धा करून त्यामध्ये दिवसेंदिवस प्रगती केली तर निश्चितपणे आपण चांगले यश प्राप्त करू शकता, असे सांगून निकम पुढे म्हणतात की या जगामध्ये खूप काही करण्यासारखे आहे. यासाठी आपण सर्वप्रथम स्वप्न पाहावयास शिकले पाहिजे व त्या स्वप्नाला खतपाणी घालून त्यावर काम केले तर निश्चित यश प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, असेही शेवटी हर्षकुमार निकम आपल्या भाषणामध्ये म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक बाळासाहेब कांबळे यांनी केले. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते महामॅरेथॉन स्पर्धेमध्ये विजेते ठरलेल्या स्पर्धकांना रोख रक्कम, सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीमधील व फलटण तालुका सातारा जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता यांच्या नेतृत्वाखाली मुधोजी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब कांबळे, आस्था टाइम्सचे कार्यकारी संपादक दादासाहेब चोरमले, आशिष काळे, ऋषिकेश बिचुकले, प्राध्यापक भीमराव गिरी, ज्ञानेश घाडगे, सुशांत चोरमले, प्रज्वल नाळे, अनमोल रत्नाचे अमोल रोमन, नवनाथ लकडे, राहुल पिसाळ, रक्षंदा यादव, सूरज चोरमले यांनी मोलाचे सहकार्य दिले.
सगळे विषय कव्हर केले आणि एक चांगली स्टोरी, सत्य कथा सांगितली पेलेची, बरोबर ना? जो पेले म्हणजे आपले फुटबॉल सम्राट, बरोबर आहे ना?
हो, येस,
मला काय फार कमी माहिती आहे.
नाही नाही, अगदी खूप.
त्यांनी कुठल्या कठीण परिस्थितीमध्ये तो कुठलीही त्याला सपोर्ट नव्हता, बरोबर, कुठलेही प्रशिक्षण नव्हतं आणि कुठलीही त्याला परिस्थिती अनुकूल होती असं नाही, अनुकूल परिस्थिती होती. अशातून तो एक जागतिक सम्राट बनला फुटबॉलाचा. यामध्ये पेलेमध्ये आपल्याला काय आढळलं, आपण पेलेतलं काय घेतलं पाहिजे? तुम्ही छोटी छोटी मुलं आहेत ना, बरोबर? मी पंचेचाळीस ते पन्नास वर्षापूर्वी तुमच्या एवढाच होतो, बरोबर ना? माझ्या गावामध्ये लाईट नव्हती, माझ्या गावात पाणी नव्हते, माझ्या गावामध्ये बस येत, पाण्यासाठी विहिरीत जावं लागायचं, खाली उतरावं लागायचं पाणी काढायला. बससाठी चार ते पाच किलोमीटर अंतर प्रवास करावा लागायचा. तर अशा गावातून तुम्ही म्हणाल की फार मोठा साहेब आहे. मी आता जीएसटी विभागाचे अप्पर आयुक्त, ॲडिशनल कमिशनर पदावर काम करतो. तुम्हाला खूप मोठा वाटतो ना मी, पण तुमच्याला छोटा होतो मी. हा बोलला बसलाय, तुझं आडनाव काय रे? गोडसे. आणि तुझ्यापेक्षा छोटा होतो मी त्या काळात. पण त्यामध्ये नक्की तुमच्यात आणि माझ्यात काय फरक आहे? काही फरक नाहीये. पंचेचाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी मी असाच, तुम्ही कार्पेटवर बसलाय, मी मातीवर बसायचो, एवढाच फरक आहे. परंतु आपल्याला नक्की काय करायचं आहे आयुष्यामध्ये, आपल्याला कुठं जायचंय हे माहीत नसतं. फक्त आपल्यामध्ये एक उर्मी पाहिजे, मला काहीतरी वेगळं करायचंय बस, बरोबर ना? तुम्हाला काहीतरी मोठं ही जिद्द पाहिजे, उर्मी पाहिजे प्रत्येकामध्ये. उर्मी आहे का आपल्याला शोधली पाहिजे, प्रत्येकानं शोधलं पाहिजे की मला काहीतरी वेगळं बनायचंय, नाही मला काहीतरी वेगळं करायचंय. आसपासची परिस्थितीमध्ये असतात, सगळ्या ठिकाणी असतात, तरी सुद्धा मला इथून काहीतरी वेगळं करायचंय. आणि ती फायर, ती स्पार्क म्हणतो ना, तो आतमध्ये असला पाहिजे. तो आतमध्ये असेल तर मग माणूस शोध घेतो. काय शोध घेतो? मला काय करायचं, नक्की काय करायचं मला? मग कुठला माहिती घेतो, अरे मला काय केलं पाहिजे, नॉलेज. मग तुम्ही पहा, वाचा, इकडं पहा, माहिती घ्या. आणि माहिती घेतली तर मग तुम्हाला समजतं नाही नाही गोष्टी मला या या गोष्टी करायच्या आहेत. आणि माहिती घेतल्यानंतर मग आपल्याला माहिती घेऊन स्वतः उपयोग आहे, फक्त आपल्याला ज्ञान पाहिजे. ज्ञान असून उपयोगाचं आहे, आपल्याला काहीतरी कार्य लागतं. फक्त मला असताना मला वाटलं की नाही आपल्याला काहीतरी पुढे करायचं, पुढे काय मग काय करणार, ठीक आहे आपला चांगला अभ्यास करायचा खेडेगावामध्ये. तुम्ही काय म्हणणार, मला चांगलं मॅरेथॉन व्हायचं, मला चांगलं प्रॅक्टिस करायचंय. त्यातून मग माहिती घ्या, अभ्यास करा, प्रॅक्टिस करा. जरी तुम्हाला शक्य नसेल तसं पेलेसारखं पुढे जा आणि त्यानंतर तुम्ही ॲक्शन, वर्क, काम. काम म्हणजे ॲक्शन आहे. ॲक्शन म्हणजे फक्त काम नाही, बळणं नाही. तुम्ही झोपताना, उठताना, चालताना डोक्यामध्ये तुम्हाला जे काही तुम्हाला करायचंय ते बरोबर सतत घेऊन जगलं पाहिजे, झोपलं पाहिजे, विचार केला पाहिजे. तुमच्यामध्ये तो जो आतला जो स्पार्क आहे ना, तो तुम्हाला कधीही शांत बसू देऊ बसू दिला नाही पाहिजे. असा स्पार्क तुमच्यामध्ये पाहिजे. जर असेल तर पेलेला त्याला काहीतरी करायचं होतं, तो स्पार्क होता. झोपताना, उठताना, चालताना त्याला ते वाटायचं. मग तो काही नसेल तरी तो चपला घ्यायचा, बूट घ्यायचा, त्याला बॉल बनवायचा आणि काढायचा आणि काहीतरी करायचा, मग तो पुढे गेला. तो स्पार्क आपल्याकडे पाहिजे, ते माहिती पाहिजे आणि त्यातून आपल्याला कंटिन्युअस त्याबाबत पुढे जायला पाहिजे. आपण काय म्हणतो, आपण इतरांशी कम्पेअर करतो, तो गेला पुढं, हा पाठीमागं आहे, मी त्यापेक्षा पुढे गेलो, हा त्यापेक्षा पाठी, असं नाही. आपण आपल्याशी तुलना केली पाहिजे. आपण आज कुठं आहे, ठीक आहे, हा म्हणेल की मी माझा दुसरा नंबर आला, हा म्हणेल मी तिसरा नंबर आला, हा म्हणेल पहिला नंबर आला. नाही, मी आज कुठं आहे तर मी आज एवढ्या वेळेमध्ये एवढं अंतर पार केलं, बरोबर. उद्या मला कमी वेळ लागला पाहिजे एवढं अंतर करण्यासाठी. तुम्ही तुम्ही स्वतःशी स्पर्धा करा, स्वतःमध्ये दररोज इम्प्रुव्हमेंट करा, कारण की जो पहिला आहे त्यापेक्षा पुढे जाणारा कोणीतरी असणारच जगामध्ये, बरोबर. सर काय म्हटले, आम्ही फलटण तालुक्यासाठी मॅरेथॉन अरेंज केली का? कारण की आपल्याला जिल्हास्तरीय मॅरेथॉन ज्यावेळी आयोजित केली त्यावेळी आपल्याला फलटण तालुक्यातला कोणी आपल्याला मिळालंच नाही पाहिजे का? म्हणजे आपल्यापेक्षा कोणीतरी पुढं आहे. म्हणजे आपण पहिला आलो की आपण एखादा रँक मिळाला म्हणजे आपण पूर्ण झालोच नाही. पूर्ण पूर्णत्वास जाण्यासाठी हा प्रवास नेहमीच करावा लागतो, प्रयत्न नेहमीच करावा लागतो आणि त्यासाठी खूप अंतर पार करावं लागतं. त्यामुळं मी पहिला आलो, मी पाठीमागं आहे, मी मध्ये आहे, म्हणजे मी काही जग जिंकलं असं नाही. जगामध्ये खूप काही करण्यासारखं आहे, खूप प्रगती करण्यासाठी आहे, त्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न केला पाहिजे. तर त्यामुळं तुम्ही स्वतःचं स्वप्न पहा, स्वतःमध्ये काय करायचंय, स्वप्नाला स्वप्नाला तुम्ही खत पाणी घाला आणि ते सतत ती जो स्वप्नाची ज्योत तेवत ठेवा, तर तुम्ही पुढं काहीतरी करू शकता. त्याबरोबरच आज जे काही मला दुसरे एक विशेष वैशिष्ट्य जाणवलं की आज जे काही कांबळे सर आणि तुमच्या अनुषंगाने जे निस्वार्थीपणे जे कार्य करताय हे फार कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि आजचा जो महामॅरेथॉन कार्यक्रम आहे आणि महारक्तदान कार्यक्रम आहे हे तसं म्हणजे चॅरिटेबल आहे, त्यातून तुम्हाला काही मिळत नाही, परंतु तुम्ही वेळ का हे दोन दिवस नाही, तुमचं या कार्यक्रमाचं आयोजन कमीत कमी पंधरा दिवस अगोदर सुरू झालं असलं पाहिजे, बरोबर ना? आणि त्यातून तुम्ही व्हॉलंटिअरिंग करता, म्हणजे सेवाभावी वृत्तीने करताय, त्यातून काही नाही. आणि त्यातून एक तुम्ही संदेश करताय. तुम्ही या मुलांसाठी मॅरेथॉन अरेंज केली, तर मॅरेथॉनच्या त्या मुलांना काहीतरी वाटतं की आपण या ठिकाणी काहीतरी करावं, विचारांची देवाणघेवाण होते आणि या या माध्यमातून रक्तदान, रक्तदानाचं महत्व येवले सरांनी सांगितलंय. असे कार्यक्रम असे तुम्ही फक्त पिढी तयार होणार होऊन चालणार नाही, तुमच्यासारखी लोक अजून निर्माण व्हायला पाहिजे. हे सर रिटायर झाले, सर रिटायर, मी दोन वर्ष रिटायर होणार आहे, पण माझ्या माध्यमातून किंवा आपल्या माध्यमातून सेवाभावी वृत्तीनं काम करणारी कशी पिढी तयार होईल. कारण ही पिढी फार कमी कमी होत चाललेली आहे, ही फार गरजेचं आहे. त्यामुळे त्यांचे धन्यवाद देतो. आज कार्यक्रमाला उपस्थित राहिले येवले सर, मला वाटतं की मेश्राम सर आणि गिरीश सर आणि आपलं सर ॲडव्होकेट हा हे उपस्थित राहिले, त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद. एवढे बोलून मी दोन शब्द थांबतो.